जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो,
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय युगपुरुष युग प्रवर्तक मराठी मनाचा मानबिंदू अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल हिंदू हृदय सम्राट मराठी हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक अत्यंत महत्वाचा अध्याय मी आपल्या समोर घेऊन आलोय. एक अत्यंत महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. मुख्यमंत्री पद हुकलेला बाळासाहेबांचा एकदम निकटवर्तीय निष्ठावंत शिलेदाराची ही गोष्ट आहे. त्या निष्ठावंत शिवसैनिकाचं नाव आहे होतं जे शिवसेनेचे दुसरे महापौर ज्येष्ठ नेते मंत्री सुधीर साहेब जोशी यांचं. सुधीर साहेब जोशी यांना सर्व शिवसेनेत सुधीर भाऊ या नावाने ओळखत असत. अत्यंत सुसंस्कृत व सुशिक्षित कार्यकर्त्यांचा मोहळ लाभलेला आणि लोभस व्यक्तिमत्वाचा व्यक्तिमत्व असलेला एकमेव शिवसेना नेता म्हणजे सुधीर भाऊ जोशी होय. अशा असे गौरव उद्गार बाळासाहेब ठाकरे आपल्या निष्ठावंत शिवसैनिकाच्या बाबतीत नेहमी काढत असत. सुधीर भाऊ जोशी हे मनोहर जोशी यांचे सख्खे भाचे आणि त्यांच्यामुळेच ते शिवसेनेत दाखल झाले. बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी ताफ्यातील सुधीर भाऊ हे जवळचे होते. ज्यावेळी माझ्याकडे म्हणजे बाळासाहेब ठाकरे काय म्हणतायत बघा, ज्यावेळी माझ्याकडे स्वतःची गाडी नव्हती तेव्हा या मामा म्हणजे मनोहर पंत आणि भांजे सुधीर भाऊ यांच्याकडे स्वतःच्या गाड्या होत्या. बाळासाहेब ठाकरे सुरुवातीच्या काळात राजकीय दौऱ्यानिमित्त सुधीर भाऊ यांच्या गाडीतून प्रवास करत असत. कधी कधी पंत सुद्धा मनोहर जोशी सुद्धा त्यांच्या गाडीत असायचे. गाडीचे सारथ्य सुधीर भाऊ जोशी स्वतः करायचे. बाळासाहेब ठाकरे कधी कधी गमतीने बोलायचे की माझा driver M A L L B आहे. बाळासाहेब सुधीर भाऊ यांच्या ड्रायव्हिंग वरती खूप खुश असायचे. किती अभिमान होता बाळासाहेबांना आपल्या ह्या निष्ठावंत शिवसैनिकाचा. सुधीर भाऊ जोशी एकोणीसशे शहाऐंशी साली प्रथम शिवसेनेतून नगरसेवक झाले. मुंबई महानगरपालिका गटनेते, विरोधी पक्षनेता सुद्धा सुधीर भाऊ जोशी राहिले. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सुधीर भाऊ जोशी मुंबई महानगरपालिकेचे शिवसेना पक्षाचे सर्वात तरुण व दुसरे महापौर बनले होते. एकोणीसशे अडुसष्ट पासून ते विधान परिषद सदस्य होते. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव दरम्यान विरोधी पक्षनेता विधान परिषदेचे ते राहिले. त्यांनी या वेळेत सिंचन प्रकल्पाची रखडलेली कामे सुद्धा पूर्णत्वास लावली, मार्गी लावली. एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवच्या कालखंडात महसूल मंत्री व नंतर एकोणीसशे शहाण्णव ते नव्याण्णव पर्यंत शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. स्थानिक लोकाधिकार समितीची धुरा बाळासाहेबांनी त्यांच्यावरती सोपवली आणि त्यांनी ती लिलिया पार पाडली. स्थानीय लोकाधिकार चळवळीला यश आणि बळ प्राप्त करून देण्यात सुधीर भाऊ जोशी यांचा सिंहाचा वाटा होता. संगीत, क्रिकेट व समाजसेवा यांचा त्रिवेणी संगम सुधीर भाऊंच्या जीवनात नेहमी पाहायला मिळायचा. वयाच्या तेहतीसाव्या वर्षी महापौर होण्याचा बहुमान सुदैवाने सुधीर भाऊ जोशी यांच्या नशिबात होता. शिवशाही सरकारचा मुख्यमंत्री कोण होणार, मनोहरपंत की सुधीर भाऊ, हा विचार बाळासाहेबांच्या मनात सुरू होता. मुख्यमंत्री जोशीच होणार हा मतळा पेपरमधून छापून येत होता, पण कोणते जोशी यावर बाळासाहेबांनी शेवटी तोडगा काढला आणि मुख्यमंत्री पदाची माळ मनोहरपंतांच्या गळ्यात घातली. मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीची यशस्वी कारकीर्द यशस्वी होण्यासाठी माणूस पैशाने नाही तर पिंडानच राजकारणी असावा लागतो आणि त्या निकषावरती बाळासाहेबांनी मनोहर जोशी यांना मुख्यमंत्रीपदी जाहीर केले. कारण या सर्व गोष्टीमध्ये या राजकारणी निकषावरती मनोहर जोशी सुधीर भाऊंच्या कैक पटीने सरस होते. कारण सुधीर भाऊ जोशी राजकारणात जरी असले तरी ते सरळ मार्गी राजकारणी होते. त्यामुळेच या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकास, बाळासाहेबांच्या विश्वासू शिलेदारास मुख्यमंत्री पदापासून परावृत्त व्हावं लागलं आणि मुख्यमंत्री बनण्याचं त्यांचं स्वप्न अधुरच राहिलं. अशी होती बाळासाहेबांच्या एका निष्ठावंत शिवसैनिकाची ही कहाणी. इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.